हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी मार्केटवरून आज आहे ना बटाटे, टमॅटो, पावटा, लसूण असं घेऊन आलेले आहे. भाज्या तर महाग आहेत, टमॅटोही अतिशय महाग आहे, पण महाग असून पण ते जे अत्यावश्यक वस्तू लागतात ते आणावेच लागतात. तर असं ज्या ज्या गोष्टी जे घरामध्ये लागतात ते पाहिजेच असतात. मेथीही घेऊन आलेली आहे, कोथिंबीर पण घेऊन आले. आता ह्या भाज्या सगळ्या नीट करायच्या, व्यवस्थित ठेवायचे. बटाटे कांदे बटाट्याच्या रॅकमध्ये ठेवून द्यायचे आहेत. कॉर्नची भाजी करणार आहे मी, ती दाखवलेली नाही आहे. सुरुवातीला मुलांना करून घालणार आहे, मग त्यानंतर तुम्हाला रेसिपीही दाखवणार आहे. तर असं व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लसूण मी हे ना जाळीमध्येच ठेवते, त्यामध्येच ठेवलेलं आहे, कारण की सुट्टा राहतो. कांदे बटाट्याचे रॅक थोडे मोठे असतात, लसूण काय आपण 3-4 किलो घेऊन ठेवू शकत नाही. बटाटे घेतो आणि कांदे बटाटे घेतो. लसूण अर्धा किलोच घेतो, कारण की पावसाळ्याचा लसूण काळा पडतो, ओलसरच असतो. तर मी अशा प्रकारे लसूण हा ठेवते. कांदे हे सगळं व्यवस्थित करून मी आता ना मटकीला मोड मी घरीच आणते, विकतची मटकी आणत नाही. कुठल्या ह्याच्यामध्ये ठेवलेलं ते चांगलंच असतं, पण मला घरचे मटकीला मोड आलेले आवडतात. तर पाहू शकते एकदम छान असे मोड आलेले आहेत. कुकरमध्ये, छोटा कुकर आहे माझा, हा कुकर आहे ना 1.5 लिटरचा आहे. त्यामध्ये जिरं आणि हळद टाकून मी मटकी शिजवून घेणार आहे, म्हणजे एक वाफ देणार आहे. मटकी ही लगेच शिजते, एक वाफ दिली तर खूप होते. मी त्यातली अर्धीच मटकी घेतलेली आहे, कारण की 4 माणसांना ही क्वांटिटी खूप होते. काय होतं ना, पावसाळ्याचं बाहेर खाल्ले की पोटाचे आजार होतात आणि आजाराला आमंत्रण असतं. त्यामुळे कुठल्याही काहीही पदार्थ करायचे असेल तर घरी करून खा. तर हाच आग्रह माझ्या मिस्टरांचाही असतो की काहीही करायचं असेल तर घरी कर, जास्त क्वांटिटीमध्ये होतं आणि पोटही भरतं आणि आजारी पडत नाही. मेन हे प्रॉब्लेम आहे. शक्यतो 12 महिने कधीच बाहेर खाऊ नये, कधीतरी म्हणजे ठीक आहे, खूपच प्रॉब्लेम असेल तर. तर मी ना हळद मीठ टाकून व्यवस्थित फ्राय केलेले आहे. त्यानंतर थोडंसं पाणी म्हणजे एक वाटी पाणी वतून मी वाफ देणार आहे. तर एका साईडला मी कुकरला झाकण लावून कांदा, लसूण, टमॅटो, कोथिंबीर आणि त्यामध्ये मी तीळ मी दाखवलेले नाही आहेत, तो मी नंतर ते तीळ मी नंतर टाकलेले आहे. कढईमध्ये हे सगळे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. पाहू शकता खोबरंही मी खिसून घेतलेलं आहे. चिरून खोबरं घेतलं तर मग ते जाडसर राहतं आणि मिक्सरला व्यवस्थित बारीक होत नाही. थोडंसं म्हणजे 2-3 चमचे असं मी खोबरं खिसून घेतलेलं आहे. सुकं खोबरं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरला लावून घ्यायचं. तर घरामध्ये वेगवेगळे पदार्थ होतातच, तेच तेच पदार्थ खाण्याचा मुलांना कंटाळा येतो. जरा चेंज म्हटलं तर मुलांना आवडीने खातात. तर नमस्कार सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज ना मी मिसळ करणार आहे, मिसळपाव. मुलांची फरमाईश असते की काहीतरी वेगळं असं कर, तेच चाललेलं आहे. तर ज्या ताईंना काय पाहिजे तुला?
काय नाही.
तर ह्याचं काही नसतं की मला हेच दे तेच दे. मोठ्या मुलाची खूप फरमाईश असते की मला हे पाहिजे मम्मी, आज मम्मी मला आज ते बनव म्हणून. तर असं व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर मी पहिल्यासारखे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. कसं असतं ना, जसं आपण व्हिडिओ बनवायला शिकेल तर आपण असं म्हणतो की ह्या साईडने व्हिडिओ बनवला तर छान वाटेल, त्या साईडने व्हिडिओ असेल तर छान वाटेल, म्हणून थोडे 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 ते चेंजेस करत बसले आहे मी. तर ताईंना तशाच पद्धतीने व्हिडिओ आवडत असेल तर तशाच पद्धतीने मी व्हिडिओ करत जाईल. तर असो नवीन ह्याला पण प्रोत्साहन द्या, जुन्याही ह्याला प्रोत्साहन द्या, कारण की मला ताईंनी पहिल्यापासून सपोर्ट केलेला आहे, त्यामुळे मी त्या ताईंचं आभारी आहे आणि आत्ताही ते मला सपोर्ट करत आहेत, त्याबद्दलही ताईंचे धन्यवाद. तर आता मी ना टोपामध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. कुकरला मटकी शिजायला लावलेली आहे, ती पूर्ण झालेली आहे, फक्त हळद मिठाची आणि वाटणही झालेलं आहे, पाहू शकता. त्यामध्ये मी ना तीळ नंतर भाजून टाकलेले आहेत. तर आता मी मसाला भाजून घेत आहे. चला तर तेल खूप तापलेलं आहे, त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. थोडा वेळ तो तेल थंड करायला ठेवणार आहे. तर मुलांची अशीच लुडबुड असते किचनमध्ये. तर गॅस बंद करून मी जिरं ची फोडणी दिलेली आहे. तेल जास्त तापल्यामुळे मी गॅस बंद करून मसाला टाकलेला आहे, जेणेकरून तो करपू नये आणि व्यवस्थित भाजला जावा. तर मटकी व्यवस्थित शिजलेली आहे. मी एका साईडला कुकर थंड करण्यासाठी ठेवलेला आहे. मसाला भाजताना त्यामध्ये हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि जो आपला वर्ष मिरची पावडर तेही टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये विकत मिसळ मसाला भेटतो तोही टाकायचा आहे. कांदा लसूण मसाला मी 1.5 चमचा टाकलेला आहे. मसाला जास्त मिसळ ही मी जास्त तिखट करणार नाही, कट करणार आहे. तर मिसळमध्ये जास्त तेल टाकतात, त्यामुळे ती तरी दिसते. तर तरीचाही चालू आहे मसाला मला फ्राय करायचा व्यवस्थित असं, म्हणजे 10 मिनटं हा मसाला व्यवस्थित असा फ्राय करायचा आहे. सुंदर अशी मिसळ पाव असं लागतं. तर टॅमॅटोही आवर्जून टाका की आंबट अशी चव खूप छान लागते. आता सगळ्यांना भूक लागलेली आहे. आता संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहे. 8च्या आत आमचा स्वयंपाक हा होतोच. कुठलीही तुम्ही भाजी करा, ही 8, 8:15च्या दरम्यान होते, जास्तीत जास्त 8:30 होतात. पण त्याच्यावर आमच्या घरी जास्त उशिराने आम्ही जेवत नाही, लवकरच जेवण होतं. त्यामुळे पचायलाही हलकं होतं. रात्री 11, 11:30च्या दरम्यान व्यवस्थित असं जिरलं जातं. तर पाहू शकता मी थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतून परत मसाला हा भाजून घेणार आहे. 10 मिनटं लागलेले आहेत हा मसाला भाजताना. तर मसाला व्यवस्थित भाजला तर तरी खूप छान येते. आणि मिसळचं सगळ्यात वैशिष्ट्य तेच असतं की तरी छान यायला पाहिजे. तर मीठ टाकून व्यवस्थित असं भाजून घ्या. तर आता मी पहिल्यासारखी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन की जरा चेंज, म्हणजे तेच तेच व्हिडिओ जरा वेगळ्या पद्धतीने करायचा मी ट्राय केला. तर ठीक आहे, मी दोन्ही पद्धतीने व्हिडिओ टाकायचे प्रयत्न करेल. जसं सुचतं ना त्या पद्धतीने मी व्हिडिओ टाकते, की असं नाही की मला हा आज व्हिडिओ असा टाकायचा आहे, तो हा व्हिडिओ टाकायचा, असं नाही. जे सुचेल, ज्या पद्धतीने एका मिनटात जे आयडिया येते त्या पद्धतीनेच मी करते. आता माझा असा बेत नव्हता की मी आज व्हिडिओ शूट करेल की मिसळपावचा. जे सुचतं आणि जे ठरलं जातं वेळेवर तर तेच मी शूट करते. तर मिसळ पाहू शकता, मटकी ही शिजलेली आहे. थोडी अर्धी मटकी त्यात टाकायची आहे आणि एक ग्लास पाणी ओतून व्यवस्थित अशी उकळी द्यायची आहे. तर असो व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर कराच करा, सबस्क्राईबची ह्या ताईला गरज आहे. तर असो, आणि ज्या कोणी माझे नवीन व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन जे व्हिडिओ टाकेल मी ते तुमच्यापर्यंत पोचतील. आणि बेल आयकॉनचंही बटन दाबा. असो, मग अभ्यासाचा चालू आहे, राहिलेले अभ्यास. आता 9वीचं वर्ष असल्यामुळे ते 10वीसारखाच अभ्यास चालू आहे. असो, पाहू शकता की पूर्ण ते पाणी मी त्यातलं काढून घेतलेले आहे, पूर्ण आटून घेतलेलं आहे. आता आपल्या प्रमाणानुसार पाणी ओतायचं आहे. तर अर्धा टोप असं केलेलं आहे, त्यातूनही दुसऱ्या दिवशी थोडीशी भाजी ही राहिलेलीच. तर असो, 4 माणसांपुरती ही भाजी आहे. मी 4 माणसांची केलेली आहे, पण ही 6 माणसांची भाजी झालेली आहे. तर असं चवीनुसार मीठ टाकून एक उकळी द्यायची आहे. आणि आता मी मिसळ मसाला टाकणार आहे.
पाहू शकता मी पूर्ण टाकलेला नाही आहे. मी जास्त क्वांटिटीमध्ये मसाले आणत नाही, कारण की त्याचा वास आणि स्वाद निघून जातो. हे पॅक बंद असल्यामुळे त्याचा स्वादही छान लागतो आणि त्याची चवही खूप छान लागते. तर मला तर हेच आवडतं की 10 रुपयाचे सगळे मसाले आणून ते पॅक बंद सीलमध्ये राहतात. तर छानपैकी उकळी आणून द्यायची आहे. तर असो मटकी मी किती अर्धी क्वांटिटीमध्ये टाकलेली, थोडीशी ठेवलेली आहे, जेणेकरून सर्व करताना त्याच्यावर मटकी असावी. पाहू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे. एका साईडला दूध गरम करायला विसरून गेले की उद्यासाठी दूध पाहिजे. तर अशा पद्धतीने मी सर्व करत आहे की पाहू शकता किती छान कलर आलेला आहे आणि छान तरी आलेली आहे. हॉटेलसारखी तर तरी मी केलेली नाही, कारण की घरी जे पदार्थ खायचे असतात ते हेल्दी हवे, त्यामुळे मी सगळी ती तरी बाजूला काढून ठेवलेली आहे. मटकी आणि रस्सा घेतलेला आहे आणि जे मिसळचं फरसाण भेटतं तेच मी यूज केलेलं आहे. त्यामध्ये फरसाण टाकलेलं आहे आणि कोथिंबीर आणि कांद्याने मी सर्व केलेले आहे. खूप सुरेख अशी भाजी झालेली, तुम्ही करून पहा. मिसळपाव सुरेख असं झालेलं. चला तर ताईंनो, जेवायला या. मिसळपाव सुंदर असं झालेलं आहे. तर पाहू शकता सुरेख अशी भाजी झालेली आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते. आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.